मित्रांनो, प्रेरणादायी सुविचार आपल्या जीवनात मार्गदर्शक म्हणून कार्य करतात. त्यामुळे आपल्याला योग्य निर्णय घेण्यास मदत होते आणि संघर्षाच्या संवेदनशील क्षणांमध्ये ते आपले मार्गदर्शन करतात. प्रेरणादायक सुविचार आपल्याला उत्साहित करत असतात आणि आपल्या स्वप्नांची पूर्ती करण्यासाठी आपल्याला सदैव प्रेरित ठेवतात. तर आज या व्हिडिओमध्ये आपण असेच काही प्रेरणादायी सुविचार बघणार आहोत जे तुम्हाला यशस्वी होण्यासाठी प्रेरणा देतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. जिवंत राहण्यासाठी जेवढी अन्न आणि पाण्याची गरज आहे तेवढीच जीवन जगताना स्पर्धक आणि विरोधक यांची गरज आहे. स्पर्धक आपल्याला सतत गतिशील आणि क्रियाशील बनवतात. विरोधक कायम आपल्याला सतर्क आणि सावधान बनवतात आणि हे दोघे मिळून आपल्या प्रगतीला कायम पोषक वातावरण तयार करतात. या दोघांना निर्माण करायला तुम्हाला कष्ट करावे लागत नाहीत. समाज फुकटात त्यांना तुम्हाला देऊन टाकतो. त्यांच्यावर चिडू नका, त्यांचे कायम स्वागत करा, कारण त्यांच्याशिवाय तुमचे जगणे अधुरे आहे. मोक्यावर साथ सोडणारी माणसं बऱ्याचदा तीच असतात ज्यांना कधीकाळी आपण डोक्यावर घेऊन नाचलेलो असतो. अवघड आहे, कठीण आहे असे म्हणून सोडून दिलं असतं तर स्वराज्य आज उभंच राहिलं नसतं. आपला वेळ मर्यादित आहे, तो दुसऱ्यांच्या आयुष्य जगण्यात घालू नका. कर्म जेव्हा वसुलीवर येते त्यावेळी कुणाचाही वशिला चालत नाही. त्यामुळे आपल्या कर्माशी आणि कार्याशी प्रामाणिक राहून आयुष्याची वाटचाल करा. सांभाळून चला, कारण कौतुकाच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहत असते. समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीत विरोधकांचाही सिंहाचा वाटा असतो. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत कशाचीही भीती बाळगण्याची गरज नाही. ज्याला खरोखरच लक्ष गाठायचे आहे त्याने प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यायला हवे. आरामात जीवन जगायचे असेल तर ऐकून घ्या, पाहून घ्या, व्यर्थ बडबड करू नका. बुडणाऱ्यांना किनाऱ्यावरून सूचना देतात ते लोक सामान्य आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांना वाचवतात ते असामान्य. ज्याच्याजवळ सुंदर विचार असतात तो कधीही एकटा नसतो. अपराध्याला पुन्हा पुन्हा क्षमा करणं हे अपराध करणे इतकंच धोक्याचं आहे. शक्यतो कुणाचेही उपकार घेऊ नका आणि जर का घेतले तर त्या व्यक्तीलाही तशीच मदत करा.
झाडासारखे जगा, खूप उंच व्हा, पण जीवन देणाऱ्या मातीला विसरू नका. लबाडी ही लहान चादरीसारखी असते. तोंडावर ओढून घ्यावी तर लगेच खाली पाय उघडे पडतात. केवळ योगायोग असे काही नाही, जीवनातील प्रत्येक घटनेला अर्थ असतो. तुम्हाला हवे होते पण मिळाले नाही म्हणून निराश होऊ नका. कदाचित त्याने तुमचे चांगले होणार नसेल. संकटात उडी घेऊन जे कार्य करतात त्यांनाच विजयश्री हार घालते. भीतीयुक्त श्रीमंत जीवन जगण्यापेक्षा शांततामय आणि मानाचे गरीब जीवन चांगले. चांगले काम करायचे मनात आले की ते लगेच करून टाका. बोलावे की बोलू नये असा जर संभ्रम निर्माण झाला असेल तर मौन राखणे हे सर्वात उत्तम. आपल्या दोषांवरचे उपाय नेहमी आपल्याकडेच असतात, फक्त ते शोधावे लागतात. दुर्जन मंडळीत बसण्यापेक्षा एकटे बसणे बरे आणि एकटे बसण्यापेक्षा सज्जन मंडळीत बसणे हे त्याहूनही बरे. ज्या गोष्टी कधीच बदलू शकत नाहीत त्यांच्याविषयी कधीही दुःखी होऊ नये. संयम राखणे हा आयुष्यातला फार मोठा गुण आहे. प्रसंगी थोडे नुकसान झाले तरी चालेल, पण शत्रू निर्माण करू नका. जगात सारी सोंगे करता येतात, पण पैशाचं सोंग करता येत नाही. मोहाचा पहिला क्षण ही पापाची पहिली पायरी असते. मूर्ख माणसे आपापसात संभाषण करू लागली की शहाण्या माणसाने मौन धारण करणे योग्य. आयुष्य जगून समजते, केवळ ऐकून, वाचून किंवा बघून समजत नाही. जगू शकलात तर चंदनासारखे जगा, स्वतः झिजा आणि इतरांना गंध द्या. तलवारीच्या जोरावर मिळवलेलं राज्य तलवार असेपर्यंतच टिकते. चिंता ही कुठल्याच दुःखावरचा उपाय होऊ शकत नाही. केवळ ज्ञान असून उपयोग नाही, ते कसं आणि केव्हा वापरायचं याचंही ज्ञान असलं पाहिजे. शक्तीचा उपयोग नेहमी शहाणपणाने करा, क्रोधाच्या मार्गाने ती वाया घालवू नका. हे देवा, मला खूप खूप आव्हान दे व ती पेलण्यासाठी प्रचंड शक्ती दे. एक साधा विचारसुद्धा तुमचं आयुष्य उजळू शकतो, म्हणून नेहमी नवे नवे विचार मिळवत राहा. काळजाची प्रत्येक जखम भरून येते, कारण काळ दुःखांवर मायेची फुंकर घालत असतो. काळ्या रात्रीनंतर उद्याची लख्ख पहाट असतेच. प्रत्येक बाबतीत दुसऱ्यांचं अनुकरण करू नका, स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा. खरं आणि खोटं यात केवळ 4 बोटांचं अंतर आहे. आपण कानांनी ऐकतो ते खोटं आणि डोळ्यांनी पाहतो ते खरं.
आयुष्यात असं काहीतरी मिळवा जे तुमच्यापासून कोणीही चोरून घेऊ शकणार नाही. आपला जन्म होतो तेव्हा आपण रडत असतो आणि लोक हसत असतात. मरताना आपण असं मरावं की आपण हसत असू आणि लोक रडत असतील. कधीकधी हक्क मागून मिळत नाही, ते मिळवावे लागतात. रागाला जिंकण्याचा एकमेव उपाय मौन. चुकीचा व्यवहार माणसं तोडतो, त्यामुळे व्यवहार हा सत्याने आणि सन्मानाने करा. निघून गेलेला क्षण कधीच परत आणता येत नाही, त्यामुळे तुमच्याकडे असलेला प्रत्येक क्षण अगदी चांगल्या प्रकारे जगा. कृती करून पश्चाताप करण्याऐवजी आधी विचार करा आणि मगच कृती करा. शरीराला आकार देणारा कुंभार म्हणजे व्यायाम. चुकतो तो माणूस आणि चुका सुधारतो तो देव माणूस. यश मिळवायचं असेल तर स्वतःच स्वतःवर काहीतरी बंधने घालावी लागतात. जग प्रेमाने जिंकता येतं, शत्रुत्वाने नाही. आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्य मोठे असते. प्रत्येकाशी प्रेमाने वागलं पाहिजे. जे तुमच्याशी वाईट वागतात त्यांच्याशीही प्रेमाने वागलं पाहिजे. ते चांगले आहेत म्हणून नाही, तर तुम्ही चांगले आहात म्हणून. सगळ्यात सुंदर नाते हे दोन डोळ्यांचे असते. ते एकाच वेळी उघडझाप करतात, एकाच वेळी रडतात, एकाच वेळी झोपतात, तेही आयुष्यभर एकमेकांना न बघता. भूतकाळ आपल्याला आठवणींचा आनंद देतो, भविष्यकाळ आपल्याला स्वप्नांचा आनंद देतो, पण आयुष्याचा आनंद फक्त वर्तमान काळातच असतो. परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची संधी. एखाद्याला गुन्हेगार ठरविताना त्याच्या जागी स्वतःला ठेवून बघा. आपल्याला मदत करणाऱ्या माणसांशी नेहमी कृतज्ञ राहा. मानसिक स्वातंत्र्य हे खरे स्वातंत्र्य आहे. ज्याचे मन स्वतंत्र नाही तो मोकळा असूनही गुलाम आहे. आपण पक्षाप्रमाणे आकाशात उडायला शिकलो, माशाप्रमाणे समुद्रात पोहायला शिकलो, पण जमिनीवर माणसासारखे वागायला शिकलो का? मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारांनी मनुष्य अधिक शोभून दिसतो. नात्याची सुंदरता एकमेकांचे दोष स्वीकारण्यात आहे, कारण एकही दोष नसलेल्या माणसाचा शोध घेत बसलात तर आयुष्यभर एकटेच राहाल. माणसाचं छोटं दुःख जगाच्या मोठ्या दुःखात मिसळून गेलं की त्याला सुखाची चव येते. माणसाने राजहंसासारखं असावं. आपल्याला जे पटेल तेच घ्यावं, नाहीतर ते सोडून द्यावं. कुणा वाचून कुणाचे काहीच अडत नाही. हे जरी खरे असले तरी कोण कधी उपयोगी पडेल हे काही सांगता येत नाही.
मोती बनून शिंपल्यात राहण्यापेक्षा दवबिंदू होऊन चातकाची तहान भागविणे अधिक चांगले. मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं हवीत, कारण ओळख ही क्षणभरांसाठी असते तर जपवणूक आयुष्यभरासाठी असते. जर तुम्हाला तुमची श्रीमंती मोजायची असेल तर नोटा मोजू नका. कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले तर ते पुसायला किती जण येतात ते मोजा. थोडे दुःख सहन करून दुसऱ्याला सुख मिळत असेल तर आपण थोडे दुःख सहन करायला काय हरकत आहे? अन्याय करणे हे पाप आणि होणारा अन्याय सहन करणे किंवा उघड्या डोळ्यांनी पाहणे हे महापाप. नाती कितीही वाईट असू दे, ती कधीही तोडू नका, कारण पाणी कितीही घाण असलं तरी ते तहान नाही तर आग तरी विझवू शकते. तर मित्रांनो, हे प्रेरणादायी सुविचार तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी स्टे इन्स्पायर्ड मराठीला सबस्क्राईब करा. Stay motivated, stay inspired.